नमस्कार मंडळी, Mayleki Recipe तुमचा मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही घेऊन येलो अस्सल खारट तिखट मालवणी मुळ्याचा सार आणि तिसरेही बोलतात एका. आज मी तुमका अगदी सोप्या पद्धतीत ही रेसिपी दाखवतले. तिसरे चवीक मस्त लागतात, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते स्वच्छ धुवून घेतले पाहिजे आणि अर्धा तास तरी पाण्यात ठेवायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्यातली रेती निघून जाते. आणि एक विळी घेतली आणि त्या विळीवर शिंपल्या अशा मधून करडल्या आणि त्यातलं मांस काढून घ्यायचं आणि एकच शिंपली घ्यायची आणि एक शिंपली टाकून द्यायची. हे बघा, एका ताटामध्ये हे शिंपल्या करलून ठेवल्या आहेत तयार करून आणि आपण आता वाटण काढायचं आहे. चला तर मग बघूया आता याच्यात साहित्य काल काय काय टाकायचं. कांदा बघा, कांदा, खोबरा, लसूण, अद्रक हे हे एका प्लेटमध्ये काढून घेतलं. ह्याचं वाटण काढलेलं असा तर मी गरम करून घेतले, भाजून घेतले. त्यासाठी कढई ठेवायची, तेल टाकायचं. तेल गरम झाल्यावरच कांदो, लसूण आणि अद्रक अर्धा फ्राय करायचा. ते अर्धा फ्राय झाल्यानंतरच आपण खोबरा टाकायचा. खोबरा, कांदा ह्या वाटाप चांगला भाजून घ्यायचा. भाजताना घाई करायची नाही, म्हणजे चव चांगली येतात एका. हे बघा, असं भाजल्यानंतर त्या मिक्सरला आपण बारीक करून घ्यायचं. त्या भाजलेला वाटप थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घेऊन मिक्सरमध्ये बारीक करायचा आणि फोडणीसाठी आपण कढई ठेवायची आणि कढई तापल्यावर तेल टाकून घ्यायचा. तेल गरम झाल्यावरच फोडणी द्यायची, आधी घाई करायची नाही फोडणी देऊ. त्याच्यानंतर कांदो त्याच्यात परतून घ्यायचो. कांदो, टोमॅटो बघा, कांदो टोमॅटो तेलात चांगलं परतून घ्यायचो आणि मग मालवणी मसाला टाकायचा. मालवणी घरगुती मसाला, धना पावडर आणि मी हळद टाकली आणि चांगलं परतून घेतलं आणि त्यात ते वाटण टाकलं मिक्सरला लावलेलं. पाणी हवं तर थोडं घालायचं त्याच्यामध्ये आणि एक उकळी येईपर्यंत झाकण लावून ठेवून द्यायचा. आणि मग त्यात आपण शिंपले सोडायचे आणि एक उकळी आल्यानंतर शिंपल्याचं सार तयार झालं. वरून कोथिंबीर आणि चवीपुरती मीठ टाकून द्यायचं. अशा प्रकारे ह्या शिंपल्याचा सार तयार झाला. गरम भाकरीसोबत किंवा भातासोबत तुम्ही हे सार खाऊ शकता. आणि अशाच रेसिपीसोबत पुन्हा भेटू. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.